नमस्कार, Aamrapali News Channelच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. माजी आमदार तसेच विरारचे सुपुत्र साथी पंढरीनाथ चौधरी (आप्पा) यांचा 30वा स्मृतिदिन साजरा. ठाणे जिल्ह्यातील अग्रगण्य समाजवादी नेते तसेच विरारचे सुपुत्र, महाराष्ट्र राज्य विधानसभेचे वसईचे माजी आमदार साथी पंढरीनाथ आप्पा रघुनाथ चौधरी यांना काळाच्या पडद्याआड जाऊन आज 30 वर्षे पूर्ण होत आहेत. कैलासवासी चारुदत्त चौधरी सेवा मंडळ ट्रस्ट, राष्ट्र सेवा दल, बाजार विक्रेता संघ, समाजवादी पार्टी, वसई विरार शहर, आम आदमी पार्टी, पालघर जिल्हा यांच्या वतीने शनिवार दिनांक 6 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी ठीक 10 वाजता कैलासवासी पंढरीनाथ आप्पा चौधरी स्मृती शलाकेजवळ जुने रेल्वे फाटक विरार पूर्व येथे त्यांचा स्मृतिदिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी पंढरी आप्पांबद्दल आदरभाव असलेले सर्व मान्यवर, कार्यकर्ते, हितचिंतक उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्र सेवा दलाचे ज्येष्ठ कार्यकर्ते शशिकांत पाटील यांनी देह मंदिर चित्त मंदिर या प्रार्थनेने केली. जितेंद्र सतपाळकर यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना केली. तदनंतर सामाजिक कार्यकर्त्या हर्षदा पाटील यांच्या हस्ते आप्पांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. आप्पांच्या आठवणी, आप्पांचे सामाजिक कार्य, राजकीय कारकीर्द यांचे मूल्यमापन करण्यात आले. हर्षदा पाटील, जयप्रकाश चौधरी, नरेंद्र सतपाळकर, कुमार राऊत, प्राजक्ता राऊत तांडेल आणि विकास विचारे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास जितेश वर्तक, चंद्रकांत राऊत, बाबू खान, अल्ताफ मोहम्मद हुसेन तसेच बाजार विक्रेता संघाचे अनेक कार्यकर्ते हजर होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शशिकांत पाटील आणि पूजा पाटील यांचा सिंहाचा वाटा होता. आप्पांना श्रद्धांजली वाहून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. वृत्तसंकलन रमेश सोनावणे, संपादक Aamrapali News Channel, Vasai Virar. चॅनेलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
खरं म्हणजे आज आप्पांची गरज होती आम्हाला. नेहमी जेव्हा राजकीय काही प्रश्न उभे राहतात त्यावेळेला आम्हाला वरटी सर, पंढरीनाथ चौधरी, डॉमिनिक गोन्साल्विस, विलास विचारे यांची आम्हाला प्रामुख्याने आठवण येते की अरे ही माणसं आज पाहिजे होती, असं नेहमीच वाटत असतं. कारण ती त्यांच्यामध्ये धमक होती, त्यांच्यामुळे आम्हाला जे काही शिकायला मिळालं, आम्ही राजकीय क्षेत्रात किंवा सेवा दलाच्या याच्या माध्यमातून जे काही शिकायला मिळालं तर अशा व्यक्तींमुळे आम्ही शिकलो. आपण तो एक घरोबा असायचा, घरात आल्यानंतर आमच्या घरी तर नेहमीच यायचे, आल्यानंतर घरच्यासारखं, आल्यानंतर हक्काने सांगायचे. मग आमची काकी वगैरे असायची त्यांना हाक मारून सांगायचे, वहिनी मी आलो आहे, मी जेवायला आलो आहे, म्हणजे एवढं हक्काने. मग ते दुपारी जेवून वगैरे जाणार, विश्रांती घेणार, परत त्यांची ती शबनम बॅग घेतली की परत आपल्या राष्ट्र सेवा दलाच्या कार्यक्रमाला कुठे जायचं तिकडे जायचं. असं हे आपणचं नेतृत्व होतं. आज आम्ही काय आप्पा बनू शकत नाही, पण आप्पांचं जी आम्हाला त्यांचं जे मार्गदर्शन आहे, त्यांचे जे विचार आहेत ते घेऊन आज आम्ही आमच्या परीने जे आम्हाला जमते त्याप्रमाणे आम्ही जात असतो. धन्यवाद.